नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण talathi bharti दोन हजार तेवीस विषयीची नवीन इम्पॉर्टंट पेसा भरती संदर्भातची अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे अपडेट असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. सर्व भरती प्रक्रियेसंदर्भातच्या अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. तर बघा, थोडाही आपण वेळ वाया न घालवता आपल्यात जी काही नवीन अपडेट आहे त्या अपडेटला आपण या ठिकाणी पाहूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे ती त्या ठिकाणी लक्षात येऊन जाणार आहे. तर बघा, तलाठी भरतीच्या संदर्भातची नवीन अपडेट काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, तलाठी भरती संदर्भाचे अपडेट पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. बघा, तलाठी भरती अत्यंत महत्त्वाचे, अत्यंत महत्त्वाचं पद हे या ठिकाणी असतं महसूल विभागाचं आणि त्या ठिकाणची मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बघा, पाहू शकता, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर यापूर्वी आदिवासी बहुल नसणाऱ्या तेवीस जिल्ह्यांमधील ज्या काही गुणवत्ता यादी आहेत त्या त्या ठिकाणी तयार केली होती, त्यामध्ये काही बदल करण्यात येत आहे. मात्र हे बदल पाच ते सहा टक्क्यांपेक्षा जास्त असणार नाहीत असं या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. सरिता नरके प्रभारी अप्पर जमाबंदी आयुक्त आहेत, त्यांनी या ठिकाणी असं सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर आदिवासी बहुल ज्या काही नसणारे तेवीस जिल्हे आहेत त्यामधल्या गुणवत्ता याद्या ज्या आहेत त्या त्या ठिकाणी तयार केलेल्या होत्या, त्यामध्ये काही बदल करण्यात येत आहेत. मात्र हे जे काही बदल आहेत ते पाच ते सहा टक्क्यांपेक्षा जास्त असणार नाही आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास आता मित्रांनो बहुतेक ज्या काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांच्या त्या ठिकाणी याद्या, गुणवत्ता याद्या ज्या आहेत, सुधारित गुणवत्ता याद्या त्यासुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि उर्वरित जे काही जिल्हे आहेत त्यांच्यासुद्धा गुणवत्ता याद्या ज्या आहेत त्या लवकरच त्या ठिकाणी प्रसिद्ध होतील आणि लवकरच तुम्हाला तलाठी भरतीची जॉईनिंगसुद्धा त्या ठिकाणी दिली जाणार आहे. अशा पद्धतीचे अपडेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अतिशय इम्पॉर्टंट अपडेट या ठिकाणी होती. प्रभारी अप्पर जमाबंदी आयुक्त आहेत सरिता नरके, त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे की ज्या काही आदिवासी बहुल नसणारे तेवीस जिल्हे आहेत त्यामधील गुणवत्ता याद्या तयार केलेल्या होत्या, परंतु त्यामध्ये आता काही बदल करण्यात येत आहेत आणि ते जे काही बदल आहेत ते पाच ते सहा टक्क्यांपेक्षा जास्त असणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुमच्या गुणवत्ता याद्यासुद्धा प्रसिद्ध होतील आणि लवकरात लवकर मित्रांनो जो काही तलाठी भरती प्रक्रिया आहे तीसुद्धा पूर्ण त्या ठिकाणी केली जाणार आहे. अत्यंत इम्पॉर्टंट अपडेट होती. तुम्हाला व्हिडिओ कसा आवड वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे एक इम्पॉर्टंट अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.